संध्याकाळचे वेळी हिमालयाच्या शिखरावर उभ्या असलेल्या रतीने डोळ्यातून आसवे गाळत आपल्या प्राणप्रिय पती कामदेवाला स्मरण केले. भगवान शंकराच्या कोपामुळे भस्म झालेल्या कामदेवाचा वियोग तिला असह्य झाला होता. तिच्या अंतःकरणातील वेदना शब्दांच्या पलीकडील होत्या. शेवटी या दुखाला हरवण्यासाठी रतीने भगवती पार्वती आणि भगवान शंकराची कठोर तपश्चर्या करण्याचा निर्धार केला. काळाच्या ओघात तिच्या तपश्चर्येने हिमालयाला देखील द्रवित केले. देवी पार्वती प्रसन्न झाल्या. त्यांनी रतीला वर दिला, तुझा पती कामदेव पुन्हा यदुकुलात श्रीकृष्णाच्या पुत्राच्या रूपाने जन्म घेईल. शंभासूर नावाच्या असुराच्या घरी तुला तो पुन्हा प्राप्त होईल. रतीने देवीचा आशीर्वाद घेतला आणि शंभासुराच्या घरी मायावती नावाची दासी बनून राहू लागली. दरम्यान श्रीकृष्णाच्या पत्नी रुक्मिणीच्या गर्भात कामदेवाने पुनर्जन्म घेतला. काही काळानंतर रुक्मिणीने एका अतिशय देखण्या बालकाला जन्म दिला. बालकाचा चेहरा श्रीकृष्णाच्या सौंदर्याचा प्रतिबिंब होता. याच बालकाचा जन्म शंभासुरासाठी धोक्याची घंटा ठरला. त्याने बालकाला ठार मारण्याचा कट रचला. एका रात्री वेश बदलून शंभासूर प्रसूतिकागृहात गेला. त्याने अवघ्या दहा दिवसांच्या त्या बालकाला चोरून आणले आणि समुद्रात फेकले. पण विधात्याच्या योजनेला कोण रोखणार? समुद्रात एका माशाने त्या बालकाला गिळले आणि त्या माशाला एका मगरमच्छाने. हा मगरमच्छ मच्छीमारांच्या जाळ्यात अडकला आणि त्याला शंभासुराच्या स्वयंपाकघरात पोहोचवण्यात आले. जेव्हा त्या मगरमच्छाचे पोट फाडले गेले तेव्हा त्यातून दिव्य तेजस्वी बालक बाहेर आला. त्याला पाहून शंभासुराच्या दासी मायावती ती चकित झाली. तिने त्याला उचलले आणि प्रेमाने आपलेसे केले. तेव्हा देवर्षी नारद तिच्या समोर प्रकट झाले. ते म्हणाले, मायावती, हा तुझा पती कामदेव आहे, जो प्रद्युम्न या नावाने पुन्हा जन्मला आहे. तू त्याचे पालनपोषण कर आणि योग्य वेळी त्याला सत्याची जाणीव करून दे. मायावतीने प्रद्युम्नला मातेसारखं प्रेमाने वाढवले. तो मोठा होत गेला आणि तरुण झाला. त्याचा तेजस्वी चेहरा साक्षात श्रीकृष्णासारखा भासत होता. एक दिवस प्रद्युम्नने मायावतीकडे पाहून विचारले, तू माझे पालनपोषण केलेस, पण मला तुझ्या नजरेत काहीतरी बदल दिसतोय. त्याचे कारण काय आहे? तेव्हा मायावतीने सत्य सांगितले. ती म्हणाली, तू माझा पुत्र नाहीस, तू माझा पती कामदेव आहेस. शंभासुराने तुझ्यावर अन्याय केला. आता तो दिवस आलाय की तू त्याचा अंत करशील. मायावतीने प्रद्युम्नला महाविद्या शिकवली आणि त्याला सर्व युद्धकौशले शिकवली.
प्रद्युम्न शस्त्रांनी सुसज्ज होऊन शंभासुराच्या सभेत गेला. त्याला पाहताच शंभासूर हसून म्हणाला, हा तर तोच बालक आहे ज्याला मी स्वतः समुद्रात फेकले होते. माझ्या कृपेनेच हा जगला आहे. प्रद्युम्ने गर्जना केली, मी तुझा पुत्र नाही, तुझा शत्रू आहे. आता तुझा विनाश निश्चित आहे. शंभासूर क्रोधाने आक्रमण करू लागला. त्याने आपली गदा प्रद्युम्नवर फेकली, परंतु प्रद्युम्ने ती गदा सहजपणे फेकून उद्ध्वस्त केली. शंभासूर आपल्या मायावी शक्तींनी युद्ध करत होता, पण प्रद्युम्नच्या महाविद्येसमोर त्याच्या मायांचे अस्तित्व संपले. शेवटी प्रद्युम्नने तलवारीने शंभासुराचा वध केला. देवतांनी आकाशातून पुष्पवृष्टी करत त्याचे स्वागत केले. मायावती प्रद्युम्नला आकाशमार्गे द्वारकापुरीत घेऊन आली. प्रद्युम्नला पाहताच रुक्मिणी आणि अन्य स्त्रिया स्तिमित झाल्या. त्या विचार करू लागल्या, हा दिव्य तेजस्वी तरुण कोण आहे? हा माझा हरवलेला पुत्र असावा असे का वाटते? श्रीकृष्ण आणि बलराम देखील तेथे पोहोचले. त्यावेळी नारदमुनी पुन्हा प्रकट झाले आणि संपूर्ण कथा सांगितली. हे ऐकून सर्वांच्या मनात आनंदाची लहर पसरली. रुक्मिणीने आपल्या पुत्राला मिठी मारली आणि संपूर्ण द्वारका प्रद्युम्नाच्या विजयाचा आनंद साजरा करू लागली. प्रद्युम्न, जो साक्षात कामदेव होता, त्याने केवळ आपल्या शत्रूचा पराभव केला नाही, तर देवतांचे दुःखही संपवले. मायावती, ती आणि प्रद्युम्न यांच्या मिलनाने या पौराणिक कथेचा सुंदर शेवट झाला.